Agro solutions पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 19 डिसेंबर 2024 आणि आज आपण आले बाजार भावाविषयी थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, सध्या आले बाजार भाव आहे तर सध्या थोडी बाजारभाव हे थोडी कमी झालेले आहे. कमी म्हणल्यापेक्षा 2200 ते 2400 रुपयेपर्यंत, हायेस्ट 2400 रुपयेपर्यंत खरेदी सध्या सुरू आहे. मागच्या आठवड्यामध्ये बाजारभाव हे 2500 2600 रुपयेपासून चालू होते. 2600 रुपयेपर्यंत खरेदी ही सध्या म्हणजे सुरू होती. तर ह्या आठवड्यामध्ये 200 रुपये प्रति क्विंटल बाजार हे थोडेसे कमी झालेले, पण फारसे असे काही मोठा फरक झालेला नाही. 100-200 रुपयाचा सध्या म्हणजे बाजाराचा फरक झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की बाहेर मंडीमध्ये जे आहे तर मार्केटमध्ये आवक सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असताना जे काही राज्य आहे म्हणजे आसाम असेल, त्यानंतर बँगलोर मार्केट असेल, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी हार्वेस्टिंग सध्या सुरू आहे. बँगलोरमध्ये जे आहे तर शेतकरी मित्रांनो, हार्वेस्टिंग ही जोरात चालू आहे. तिकडच्या शेतकऱ्यासोबत बोलणं जर झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे 2700, 2600, 2800पर्यंत त्यांच्याकडचा बाजारभाव जागेवरचा हा चालू आहे. आणि त्याचबरोबर जे तेलंगणा असेल त्या राज्यातीलही तसेच तीच कंडिशन आहे आणि आपल्या महाराष्ट्रातली ती परिस्थिती आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडासा 400, 300, 400 रुपयापर्यंत आपल्याकडं बाजार त्यांच्यापेक्षाही कमी आहे. की आपल्या म्हणजे त्यांचं म्हणणं आहे व्हरायटीचा फरक, त्यानंतर एकूण मालाचा फरक, त्यानंतर शेतकरी मित्रांनो की त्यांच्या मालाची जी गुणवत्ता आहे तर आपल्या मालापेक्षा थोडीशी वरचढ आहे आणि त्यांची व्हरायटी जी आहे तर आपल्यापेक्षा म्हणजे त्यांची फुगवण, जाडी, पंजा यावर बी बऱ्यापैकी बाजार हे अवलंबून असतात. शेतकरी मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आवक असल्यामुळे आणि सेल कमी असल्यामुळे बाजार हे सध्या डाऊन सुरू आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बा येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव हे वाढतील का, प्लस होतील का, किंवा बाजारभाव हे असेच राहतील किंवा याच्यापेक्षाही बाजारभाव हे कमी होतील. तर शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, आपण जेव्हा व्यापाऱ्यासोबत बोलतो, व्यापाऱ्यासोबत कन्सल्ट करतो, तर व्यापाऱ्यांचं असं म्हणणं असतं की फ्युचर हे कोणी सांगू शकत नाही, आले बाजाराचं फ्युचर हे कोणी सांगू शकत नाही. मार्केटमध्ये जेव्हा डिमांड वाढते तेव्हा मालाचा भाव वाढतो असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा मार्केटमध्ये आल्याचं जेव्हा म्हणजे डिमांडच्या प्लस जर मालाची जर क्वांटिटी मर्यादेपेक्षा जर जास्त येत असेल तर बाजारही पुन्हा रिवास होतात, बाजारही कमी होतात, बाजारही पडतात. तर ती जी टेंडन्सी आहे, ते जे मार्केटचं गणित आहे तर ते हे मालाच्या गुणवत्तेवर, मालाच्या आवकेवर आणि मालाची जी सेल आहे त्याच्यावर अवलंबून असतं. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं ढोबळ मानानं बोलणं. पण त्याचबरोबर जर आपण आणखीन एक विचार जर केला तर यावर्षी आल्याचे जे आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होती, ही सगळ्यांना मान्य करावं लागेल. सुरुवातीपासूनच आल्याची लागवड होती. बरेच शेतकरी म्हणे सड लागली, कंदकूज आली, बऱ्यापैकी प्लॉट डॅमेज झाले. पण प्लॉट डॅमेज होण्याचं पर्सेंटेज हे 10%, 20%, 30% होतं. कारण की शेतकरी मित्रांनो, प्लॉट डॅमेज म्हणजे 1 एकरचा जर प्लॉट असेल तर 2-5 गुंठे जर खराब झालं तर त्याला पूर्ण प्लॉट खराब झाला असं म्हणता येत नाही. आणि त्याचबरोबर लागवड ही अतिप्रमाणामध्ये झाली होती, आपल्याकडंच नाही तर आउटरलाही बऱ्यापैकी जे 10-12 राज्य आहे तर तिथं आल्याचे जे म्हणजे आल्याची मुख्य लागवड होत असते.
तर तिकडंसुद्धा लागवड ही मोठ्या प्रमाणावर होती आणि सोशल मीडियाचा जमाना आहे आणि काय बाजार हे 2 वर्ष एकदम फुल होते. जास्त बाजार असल्यामुळे लोकांना असं वाटलं की यावर्षी बाजार तसेच राहतील, स्टेबल राहतील आणि त्यामुळे बऱ्यापैकी लागवड झाली. लागवड जास्त झाली, लागवडीचा प्रमाण हे वाढलं. त्यानंतर जे आहे तर बाजारावर त्याचे जे आहे तर लक्षणंही दिसून आले आपल्याला. आणि त्याचबरोबर सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांची लागवड ही जास्त प्रमाणात आहे, 2, 4, 3 एकर, त्या शेतकऱ्यांनी आपला खर्च आहे तर तो काढून घेणं मला असं वाटतं महत्त्वाचं आहे. कारण की एखादा प्लॉट 1 एकर 1.5 एकर देऊन आपला जो झालेला खर्च आहे तो कमी करून घेणे हा फार महत्त्वाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजार हे वाढतील का असेच राहतील यावर आपल्याला लक्षही ठेवणं फार गरजेचं आहे. प्रत्येक जे लांबून फोन करतात जे शेतकरी आपल्याला, ते म्हणतात की आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये जे बाजार चालू आहे साहेब, अशा अशा पद्धतीत चालू आहे, कोणीकडं 2000 2200. तर मला एक असं म्हणायचं आहे की जे शेतकरी आपले व्हिडिओ बघतात त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये कमेंट करून आपल्या जे बाजाराची परिस्थिती ती मांडत राहा. कारण काय राहतं शेतकरी मित्रांनो की प्रत्येक शेतकऱ्याला माहीत राहत नाही की बाजार हे काय सुरू आहे. आणि बरेचसे व्यापारी काय करतात की अति प्लॉटची जेव्हा खरेदी होती 10, 12, 15 एकरची जेव्हा त्यांच्या हँडओव्हर खरेदी होती तेव्हा जे येणारा जो प्लॉट असतो तो प्लॉट एकदम कमी आणि कमी किमतीत मागण्याचा प्रयत्न करतात, की जेणेकरून कारण की त्यांची गरज राहत नाही, त्यामुळे असं त्यांचं म्हणजे मानसिकताच ती असते. तर मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला पाहिजेत आणि सांगायला पाहिजेत की बाजारभाव हा बाजारभाव सध्या काय सुरू आहे. आणि जागतिक बाजारपेठ जर आपण बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो, त्याविषयी आपल्याला थोडीशी चौकशी करावं लागेल. आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बांगलादेशाची परिस्थिती भारताविषयी थोडीशी खराब असल्यामुळे ते तिकडचा जो निर्यात होणारा जो आलेचा पुरवठा आहे तर तो खंडित झालेला आहे, त्यामुळे बाजार थोडेसे कमी आलेले आहे असं शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी म्हणणं आहे. तर तोही एक विषय असू शकतो शेतकरी मित्रांनो, कारण की यावेळेस आता आपल्याला जर तरच असं करणं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की जे बाजारभाव आहे तर ते सध्या या अशा पद्धतीचे सुरू आहे आणि आपल्याला तर्कवितर्क लावणंच आपलं काम आता सध्या मला तरी असं वाटतं राहिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बाजारभावाविषयी बनवला. दर तिसऱ्या दिवशी आपण बाजारभावाचा व्हिडिओ हा बनवत राहू. ज्या शेतकऱ्यांना नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याकडे काय बाजारभाव चालू आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना माहिती होईल. गाव, तालुका आणि बाजारभाव मांडा. धन्यवाद.